आहे की ज्या वेळेला हा सामुदायिक आरती करण्याचा विधी आपण करतो, ह्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी असते की समजा तुम्ही घरी आरती करता, त्यावेळी जास्तीत जास्त 2-3 व्यक्ती किंवा फार तर 5-6 व्यक्ती आरतीला असतात. यामध्ये येथे बसणाऱ्या व्यक्ती त्यांची त्या आरती माध्यमातून जी एक सेवा कृपाशीर्वादार्थ करावयाची असते, त्यावेळेला हे चौथे अपेक्षेचे वलय किंवा कवच हे ज्या वेळेला असेल तेव्हा तुम्ही 1 तास साधन केले तर 5 मिनिटे सेवा केल्याचे फळ मिळते.
ते दाखव. हे बघा, हे अपेक्षा वलय कुठं आहे? आपल्या देहाजवळ आहे. इथं इकडे हे बघ, म्हणजे इथून इथं हे देहिक, आत्मिक आणि कर्म इथं आहे. ते इथं इथं कुठे अपेक्षा वलय असल्यामुळे सगळे चांगलं काही कर्म आलं तर इथं राहून टाकतं. म्हणून केंद्रावर गेला विचारतात, तुम्ही काही नवस बोललायत का, कुठे येतो काय बोललाय, आणि ते सोडवणूक करून देतात. 1.25 रुपये हातात ठेवून पाणी घालून की मी अमुक ध्यान हाताने आम्ही काय बोललो असं तर ते याच्यातनं फिटलं म्हणून पाणी सोडून तो 1.25 रुपये ठेवला की हे अपेक्षेचं वलय जातं. मग हे कर्म जे आलेलं असतं त्याचा लाभ तुम्हाला होतो आणि काम. म्हणून नवस बिवस काही बोलायचं नाही. नवस बोलायचं म्हणजे काय माहिती आहे, दादा म्हणायचे आता हा माझा मुलगा आहे, मी आजारी पडलो पण घरात होतो, तो म्हणायचं आहे तुम्हाला दवाखान्यात न्यायचं आहे ना, पहिले घर माझ्या नावाने करा मग तुम्हाला दवाखान्यात आहे. म्हणजे या जन्माला घालून सार्थक झालं ना. तसं देवाला माझं अमुक तमुक केलं तर तुझ्या डोक्यावर नारळ फोडीन. तो म्हणाय तुला जन्माला घातलं हेच मोठं काम केलं. समजतंय ना मी काय म्हणतो ते? अरे त्यांनी जन्माला हे केलं म्हटलं की त्याला पहिल्यांदा काही कंडिशन न घालता घेऊन जायचं. प्रत्येक वेळेला नवस बोलायचं कंडिशन घालायची, म्हणून नवस बोलायचं नाही.
जी एक सेवा कृपाशीर्वादार्थ करावयाची असते त्यावेळेला हे चौथे अपेक्षेचे वलय किंवा कवच हे ज्या वेळेला असेल तेव्हा तुम्ही 1 तास साधन केले तर 5 मिनिटे सेवा केल्याचे फळ मिळते.
अपेक्षेत अपेक्षा घेऊन बसायचं म्हणजे 55 मिनिटं फुकट गेली.
म्हणजे 55 मिनिटे केलेली सेवा किंवा उपासना वाया जाईल का? तर ते अनावश्यक वलय किंवा ते अपेक्षा वलय तुम्ही निर्माण केले असल्यामुळे 60 मिनिटांच्या केलेल्या सेवेची उतराई होण्यासाठी आपल्याला फक्त 5 मिनिटे मिळतात, म्हणजे तुमची 55 मिनिटे फुकट गेली.
ते का ते वलय तुम्ही निर्माण केलंय म्हणजे ते अनैसर्गिक आहे. देहिक, आत्मिक आणि कर्मवलय नैसर्गिक आहे, देवा निर्माण केलेली. अनैसर्गिक आणि अनैसर्गिक यांचं जमत नाही, समजलं? म्हणून अपेक्षा करण्याची कराय तुला काय द्यायचं जागा नाही माहिती, तुम्हाला काय मागायचं ते समजत नाही. देव म्हणाला माग तर देव म्हणाला, हे म्हणाला 1000 रुपये दे. देव म्हटलं मूर्ख आहे, मला तुला 10,000 रुपये द्यायचे होते, तुला काय पाहिजे दे म्हणलं असतं तर तुझा फायदा झाला असता ना, म्हणून तुला काय पाहिजे द्या ते द्या असं म्हणायचं.
परंतु कार्यकेंद्रावर सामुदायिक आरतीला बसल्यानंतर एकमेकाच्या बाजूला एक अशा व्यक्ती बसल्यामुळे अशा प्रत्येक व्यक्तीच्या जीवनातील पूर्वकर्म परत्वे असलेले कमी अधिक दोष त्याला प्रतिकूल म्हणून धारण झालेले असतात व ते अशा वेळेला उपस्थित असतात. पण पुढे जो नियुक्त सेवक असतो तो अशा दोषांनी युक्त असलेली भक्त भाविक मंडळी जी उपस्थित आहेत त्यांना तो स्वतः जोडून गुरु पातळीवर आणण्यासाठी प्रथम ज्यावेळी गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः म्हणून हाक मारतो त्यावेळेला त्या प्रतिकूल दोषांना जे तुम्ही धारण करून आलेले असता ते दोष बाजूला होतात आणि तुम्ही गुरु पातळीवरती जाऊन त्या आरतीचा लाभ घेता. हे फक्त ज्या वेळेला तुम्ही सामुदायिक आरतीला बसता तेव्हाच होते.
हा, म्हणून गुरुवारच्या आरतीला, सोमवारच्या अनुष्ठानाला, सामुदायिकाला याला जायचं. सोमवारचं अनुष्ठान तर महत्वाचं आहे, ते इतरांसाठी आहे. सोमवारच्या अनुष्ठानामध्ये न्यास नाही आहे, म्हणजे सेल्फ हिलिंग, म्हणजे स्वतःसाठी नाही आहे, इतरांसाठी आहे. आणि जोपर्यंत तुम्ही इतरांसाठी काही प्रार्थना करत नाही तोपर्यंत तुम्ही मागत असलेलं देव तुम्हाला देत नाही. लोक सर्वे जना सुखिनो भवन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे तुष्यन्तु, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित दुःखम आपनुयात, ओम शांती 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 असं म्हटलेलं आहे. म्हणजे लोकांसाठी आधी तुम्ही प्रार्थना करा इतरांसाठी, म्हणजे तुमचं जीवन 75% इतरांसाठी खर्च केला असेल आणि मग तुम्ही 25% जीवन व्यवस्थित जगा.
परंतु घरी
सगळं मलाच दे, कुणाला देऊ नको, सगळं मला, लॉटरी मलाच लागू दे, घर मलाच मिळू दे, सगळं मलाच मिळू दे.
तुम्ही तीन व्यक्तीच बसलात व तुमच्यामधला जो तुमचा गुरुभक्त आहे किंवा गुरुबंधू आहे हा 100% प्रतिकूल कर्म हे धारण करून बसला आजच्या दिवशी, पण तुमची तेवढी प्रखरता नाही आणि तुमच्या सानिध्यात तो आला, मग तुमचे वलय त्याच्या वलयाला आपल्या पातळीवर आणण्याचा प्रयत्न करते. म्हणजे जे काही ऋणानुबंध परत्वे आलेले दोष आणि त्याची प्रखरता आहे ही घरी वर्षानुवर्षे उपासना करून सुद्धा तुमच्यापासून विभक्त होत नाही.
ते सामुदायिकरित्या किंवा सामुदायिक पारायणामध्ये बसल्यानंतर त्यातले 75% दोष जे आहेत ते तुम्ही सेवा न करता इतरांच्यातल्या ज्या काही विकसित बाजू आहेत त्या विकसित अवस्थेतलाच भाग तुम्हाला मिळून त्याचे निवारण होते.
न करता म्हणून सामुदायिक आरतीचं महत्व आहे.
म्हणूनच सामुदायिक प्रार्थनेचे सामर्थ्य किती आहे, तर 1940 सालचे महायुद्ध जेव्हा सुरू झाले त्यावेळी पाश्चिमात्य देशांमध्ये इंग्लंडची काहीही तयारी नव्हती. त्यामुळे केवळ प्रार्थना करण्याशिवाय अन्य मार्ग नव्हता. त्याप्रमाणे हे सर्व लोक सकाळ, दुपार, संध्याकाळ चर्चमध्ये जाऊन विश्वशांती व्हावी म्हणून प्रार्थना करीत होते. तरी शेवटी त्याचा शेवट काय झाला, तर ज्या हिटलरने सर्व युरोप इत्यादी इंग्लंड पादाक्रांत करण्याचा जो विचार केला होता तो हिटलर नामशेष झाला आणि जगात शांतता निर्माण झाली.
झाला.
म्हणजे हिटलर सारख्या हिंसक प्रवृत्तीच्या माणसाच्या हातात अणुबॉम्ब सारखी साधने असताना सुद्धा इंग्लंडमध्ये प्रामाणिकपणे प्रार्थना करणाऱ्या व्यक्तींनी त्या प्रार्थनेने जो ॲटम बॉम्ब आहे तो खाल्ला, म्हणजेच गिळंकृत केला. तेव्हा तुम्हाला सुद्धा आज अशा प्रकारची तयारी करावी लागत आहे, कारण तुमच्या जीवनामध्ये सुद्धा तुमच्या स्वभावावर असलेले कर्म जे आहे हा तुमचा हिटलर म्हणजे पर्यायाने शत्रूच आहे व त्याला तुम्हाला नामोहरम करायचे आहे किंवा शरण येण्यास भाग पाडायचे आहे.
हा, म्हणून
म्हणून तुमच्या या माध्यमामध्ये सात्विक आणि शुद्ध प्रार्थनेचा जो प्रभाव असेल तर वरून तुमच्या जीवनात प्रवाहित होणाऱ्या कर्माचा काहीही जरी कार्यकारण भाव असला तरी किंवा विषय असला तरी प्रार्थनेच्या बलाने ते कर्म जे आहे ते तुम्ही टाळू शकता व ते अनुकूल होऊ शकते किंवा तुमचा मित्र होऊ शकते. तर नुसत्या सामुदायिक आरतीमध्ये या गोष्टी सामावलेल्या आहेत. तुम्हाला तुमचे जीवन जे आहे ते विकसित करायला आणि अनुकूल करायला किती सोपी साधना आहे. तर अशी ही साधना तुम्हा भक्त भाविकांना योग्य प्रकाराने करायला मिळावी म्हणून व हे कार्य सर्वांना लाभदायक व्हावे म्हणून मी ठिकठिकाणी कार्यकेंद्र स्थापन करून त्याच्या भाड्याचा काही अंशमात्र सुद्धा खर्च तुम्हा भक्त भाविकांच्या वर न घालता सुरू आहे. पण तुमच्या सबबी अशा आहे की आरती आम्ही घरीच करतो का, तर कार्यकेंद्र लांब पडते व येण्या जाण्याचा भाडे खर्च होतो.
आता कफ पित्त
आता कफ, पित्त आणि वात. आता या सामुदायिक आरतीत दुसरे महत्त्वाचे शास्त्रीय कारण असे आहे की प्रत्येकाच्या देह प्रकृतीमध्ये आयुर्वेदिक शास्त्राप्रमाणे कफ, पित्त, वात हे तीन गुण असतात. तसे ह्या शरीराची ही जी प्रकृती आहे ह्यामध्ये सुद्धा कफ, पित्त, वात हे आहे. त्याप्रमाणे एकाची कफ प्रकृती असेल, एकाची वात प्रकृती असेल किंवा एकाची पित्त प्रकृती, तर हा जो कमी अधिकपणा आहे हा या सामुदायिक आरतीमध्ये काय होतो, तर जो एक गुण प्रखर असतो व इतर दोन कमी प्रमाणात असतात की ज्याच्यामुळे तुमच्या प्रकृती स्वास्थ्यामध्ये दोष असतो तो या सामुदायिक आरतीमध्ये निवारण होतो. तसेच संगीताची जी उभारणी झाली आहे ती राग व रागिणी यांनी झाली आहे. तर ह्या राग रागिणीमध्ये कफ, पित्त, वात असे राग आहेत का? तर आहेत. मालकंस हा कफ प्रकृतीचा राग आहे आणि जेव्हा श्रोत्यांमध्ये गाण्याच्या कार्यक्रमाचे वेळी 25 लोक असतील तर तो मालकंस राग त्यातील कफ प्रकृतीच्याच लोकांना अपीलिंग होईल व ते तो मालकंस राग ऐकताना आहा करून माना ढोलावतील व बाकीचे झोपा काढतील.
तसं आता
आता समस्त तुमचे भक्तगण बसल्यानंतर ज्यावेळी तुम्ही आरती म्हणता
म्हणजे दादांना करते.
त्यावेळी तुमची म्हणजे वंदनीय दादांना जी आज गुरुकृपाशीर्वादाने ह्या गुरुमार्गामध्ये प्रगती झाली आहे तशीच प्रगती आपल्याही भक्तगणांची व्हावी ही योजना त्या आरती माध्यमामध्ये अंतर्भूत आहे.
हा व्हावी ही योजना त्या. हा
आणि तुम्ही जेव्हा गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरः म्हटल्यानंतर त्या लेव्हलवरती त्या भक्तांमधल्या ह्या तीन म्हणजेच कफ, पित्त, वात तीन गुणधर्मामध्ये असलेल्या कमतरता ज्या आहेत त्या भरून काढून देऊन या तीनही तत्वांना तुम्ही सारखेपणाने आरती हे तत्व जोडून देत असता आणि म्हणून आरती हे साधन किती महत्त्वाचे आहे, परंतु ते साधन तुम्ही भक्तगण अगदी क्षुल्लक मानता. आज कित्येक गोष्टी आपल्या ज्ञानाच्या पलीकडे गेलेल्या आहेत किंवा अभ्यासाच्याही पलीकडे गेलेल्या आहेत. सर्वसाधारणपणे कुठलीही एक कला किंवा साधना घ्या तर 64 कला आहेत. आज देवाला आपले जीवन अर्पण केले म्हणजेच आपला विकास होतो आणि इतर वेळेला एखाद्या कलेला आपले जीवन समर्पण केले तर आपल्या जीवनाचा विकास होत नाही असे नाही. देव श्रेष्ठ आणि देवापासून ज्याची निर्मिती झाली तो कनिष्ठ असा भाव नव्हे.
आता देवदैविक किंवा वेदवैदिक मार्गामध्ये किती लोकांना आपला मरणकाळ समजतो?
समजतो.
तर आपल्या अभ्यासासाठी एखादी अलौकिक घडलेली घटना असते, ती आपण विचारात घेतो. आता अब्दुल करीम खान साहेबांचे नाव प्रत्येकाने ऐकलेले आहे. आज पंडित भीमसेन जोशी गातात, त्यांच्या गुरूंचे ते गुरु, परंतु संगीत ह्या कलेला त्यांनी इतके वाहून घेतले होते की त्यांच्या जीवनामध्ये त्यांची स्थूल सूक्ष्म कारण ही सगळी किंवा ह्या तीनही दैहिक अवस्था ती संगीतमय झाली होती.
हा
कशी? तर जशी ईश्वरमय असते तशी. ते ज्यावेळी मिरज मुक्कामी गेले त्यावेळेला त्यांना आपला मरणकाळ 12 तास आधी कळला होता.
हा
त्या वर्षी त्यांना दसऱ्याला म्हैसूरच्या दरबारामध्ये गाण्याचा मान मिळाला होता.
कुणाला? अब्दुल करीम खान.
म्हणून पुण्याहून त्यांची सर्व शिष्यमंडळी गाडीने निघाली होती. मिरज स्टेशनवर सकाळी रेल्वे गाडी आल्यानंतर ते नमाज पढण्यासाठी प्लॅटफॉर्मवर उतरले, हातपाय धुतले व चटई अंथर टाकली. नमाज झाल्यावर त्यांनी सवाई गंधर्वांना सांगितले, अभी आगे जाने का नहीं, अब अल्लाह का बुलावा आ गया है, जिसने मेरा नाम दुनिया में रोशन किया, अब आखिर का गाना उनकी खुशामत में गाना है.
नाही.
आणि सर्वांना सांगितले की मी येत नाही म्हणून म्हैसूरला तार करा. आणि मग तिथून ते उठून सर्व भक्त मंडळींना घेऊन मीरा साहेबांच्या दर्ग्यात आले.
मिरजेला येतो दर्गा मीरासाहेबांना.
ते त्यांचे उपास्य दैवत. आणि तिथे गेल्यावर सांगितले, मालिक सब कुछ आपने दिया, दुनिया को मैंने खुश किया, लेकिन फुर्सत नहीं मिली आपको खुश करने के लिए आपके दरबार में आके. क्षमा चाहता हूं, आज मैं आपकी सेवा करूंगा, ये आखिरी सेवा है, इसका स्वीकार कर लीजिए. तंबोरे लावले आणि गायला बसले. ते इथपर्यंत बसले की आज पंडित भीमसेन जोशी ते गाणे म्हणताना का रडतात त्याच्या मागचे कारण कळत नाही. तर ते शेवटचे जे गाणे आहे पिया मिलन की आस, जोगिया रागातील हे गाणे म्हणताना पंडित भीमसेन जोशी ओथंबलेला असतो. ते शेवटचे गाणे त्यांनी म्हणजे अब्दुल करीम खान साहेबांनी म्हटले आणि आस म्हणून मालिक म्हणून दोन्ही हात वर केले आणि कबरीवर डोके ठेवले. ईश्वरी साक्षात्कार झालेले लोक सुद्धा सांगू शकत नाही की आपण या जगाचा निरोप केव्हा घेणार.
तर त्यांचे सगळे जीवन एका कलेमध्ये परिपूर्ण एकरूप झालेले होते, तेव्हा ती कलासुद्धा परमेश्वर बनते. केवळ देव एकच ईश्वर आहे आणि अन्य ज्या अभिजात कला आहेत ते दुर्गुण आहेत हे समजणे अत्यंत मूर्खपणाचे आहे. तर सांगण्याचा उद्देश असा होता की आपण ज्या आरती माध्यमातून सेवा आपल्या या कार्यपद्धतीमध्ये करतो आहोत हे ते सगळ्यात श्रेष्ठ साधन सद्गुरूंनी तुम्हा भक्तांच्या कल्याणार्थ माझ्या माध्यमातून तुम्हाला ते प्राप्त करून दिले.
हे आहे.
मला संगीताचे ज्ञान नसताना एवढेच नव्हे तर स्वर, ताल, लय हे सुद्धा सर्व मागावून कळले.
हे दादा सांगतायत ना, हे
म्हणून त्या आरतीमध्ये जे देवत्व आहे ते तुमच्या मूर्तीमध्ये नाही, ते तुमच्या फोटोमध्ये नाही, ते तुमच्या नवसायासात नाही किंवा ते तुमच्या नित्य उपासनेतही नाही.
आहे.
आणि अशा ह्या साधनांचा लाभ तुम्हाला अहर्निश मिळावा म्हणून ही वेगवेगळ्या ठिकाणी कार्यकेंद्र स्थापन करून सुद्धा तिथे सबंध दिवसातील 24 तासापैकी फक्त अर्धा तास किंवा 1 तास उपस्थित राहण्याचे जे श्रेय आहे ते तुम्ही आळसामुळे म्हणजेच आस्था नसल्यामुळे दुर्लक्षित करता आणि बाकीच्या साधनांचा अधिक पसारा हा निर्माण करून काही कृपाशीर्वादाला आपण पात्र होऊ का याची योजना आखता.
संदीप, चहा झालाय तर काय करायचं? अजून 5 मिनिटं उठूच आहेत ना? अजून वेळ झालेला आहे ना? हां, चहा घेऊन या आणि मग पुढचं वाजूया.